मी अनेक परदेशी अभ्यासकांना किल्ले दाखवले, पण राजगडच्या संदर्भात एक प्रसंग मला मुद्दाम सांगावा असा वाटतो. त्या व्हर्जिनिया फास इंग्लंडमधल्या विदुषी आहेत, त्यांचं फाईलच्या पेक्षा मोठ्या आकाराचं एक फोर्ट्स ऑफ इंडिया नावाचं साडेसहाशे पानाचं पुस्तक आहे. ज्यावेळेला आम्ही राजगड पाहून खाली आलो, तो साडेचारच्या सुमार झालेला होता. त्या सूर्यकांत भोसलेंच्या दारातच आम्ही ती गाडी लावली. म्हणजे राजगडच्या शेवटच्या किल्लेदाराचे नातू ते गाडीत बसणार. त्या बाईंनी दार उघडलं, पटकन बंद केलं आणि मागे बघायला लागल्या अशा. मी म्हटलं बहुतेक यांची पर्स वर राहिली आणि त्या म्हणणार आता जा ते वरनं जाऊन घेऊन या. तर त्यांनी तो दार बंद केलं त्या गाडीचं आणि म्हणाल्या, Professor, this is not at all a fort, it is a king of forts.
अच्छा.
I never dreamed a fort like this. Shivaji महाराजांनी हा सोळाशे पंचेचाळीस साली बांधलेला किल्ला आहे, सत्तेचाळीस साली काय जे तुम्ही म्हणायचं असेल ते.
हं.
तीनशे साडेतीनशे वर्षानंतर एक जगातली दुर्ग अभ्यासक विदुषी इथे येते आणि या किल्ल्याला राजगड म्हणते. फोर्ट, किंग ऑफ फोर्ट्स म्हणजे राजगड, गडांचा राजा, राजांचा गड.
राजगड, बरोबर.
अभ्यासकांच्या दृष्टिकोनातून तीनशे वर्षानंतर देखील जो किल्ला त्या मुलांनी बांधलेला इतक्या उच्च दर्जाचा आहे, हे काळाच्या कसोटीवर टिकलेलं प्रमाण आहे.
हं.